ताडोबाच्या जंगलातून कापसाच्या शेतात घुसलेल्या वाघोबाला महिला आणि मजुरांनी हाकलून लावल्याची घटना चिमूर तालुक्यात उघडकीस आली आहे. भल्या मोठ्या पट्टेदार वाघाला केवळ महिलांच्या आरडाओरडीने पळून जावे लागले आणि कापूस वेचणीला गेलेल्या महिला मजुरांनी सुटकेचा निश्वास सोडला. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाजवळील देवळी कोलारा परिसरात वाघांचे दर्शन आता नित्याचे झाले आहे. पण जंगलाच्या सीमारेषा ओलांडून वाघ जेव्हा थेट कापसाच्या शेतात येतो, तेव्हा थरार आणि भीती दोन्हीचा एकाच वेळी अनुभव होतो. असाच अनुभव देवळी कोलारा गावातील महिलांना आला. गावाजवळच्या एका कापूस शेतात नेहमीप्रमाणे त्या कापूस वेचणीचे काम करत होत्या. अचानक पट्टेदार वाघाने पांढऱ्या शुभ्र कापसाच्या शेतातून आपले मुंडके वर काढले. हातातील काम ठेवून महिलांनी पळ काढला. त्यांची आरडाओरड ऐकून बाजूच्या शेतात काम करणाऱ्या पुरुषांनी लगेच आवाज केला, दगड फेकले आणि वाघ गोंधळून शेताच्या कडेला पळून गेला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. वनविभागाची स्पेशल फोर्स लगेच घटनास्थळी दाखल झाली. वाघाचा मागोवा घेण्यात आला आणि ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले.